सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
धुळे जिल्ह्यातील डोंगराळ भागात चाऱ्याची तीव्र टंचाई भासत असल्याने मेंढपाळांना दिवाळीपासून आपल्या मेंढरांसह भटकंती करावी लागत आहे. गावाकडे चारा उपलब्ध नसल्याने शेकडो मेंढरं आणि संपूर्ण कुटुंब घेऊन हा प्रवास सुरू होतो. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात चाऱ्याची उपलब्धता असल्याने धुळे जिल्ह्यातील अनेक मेंढपाळ दरवर्षी या भागात येतात. दिवसा मेंढरांना जंगलात व मोकळ्या भागात चारा दिला जातो, तर रात्री पीक नसलेल्या शेतात जाळीचे रिंगण करून मुक्काम केला जातो. थंडी, वारा, पाऊस आणि कडक उन्हात मेंढपाळांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यातच रात्रीच्या वेळी हिंस्त्र प्राण्यांचा धोका कायम असतो. नैसर्गिक आपत्ती किंवा हिंस्त्र प्राण्यांमुळे मेंढरांचे नुकसान झाल्यास त्याबाबत शासनाकडून योग्य ती मदत मिळत नसल्याची मेंढपाळांची तक्रार आहे. या भटकंती दरम्यान लहान मुलांनाही तब्बल 8 महिने गावापासून दूर राहावे लागते. त्यामुळे त्यांचे शिक्षणही पूर्णपणे बाधित होते. मेंढपाळांना गाव सोडून वनावन भटकंती करावी लागू नये यासाठी शासनाने चारा उपलब्धता, निवास आणि शिक्षणाच्या सोयींसह ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी मेंढपाळांकडून होत आहे.